हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आज सर्व मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे 22 जानेवारी, तर सर्वांना जय श्रीराम. आणि टिया बीबी आमची मस्त अशी चॉकलेट खातीये. तर ते म्हणजे आज सरप्राईज होता आमच्यासाठी. गोड गोड खायला आले आम्हाला. तर त्याचं कारण म्हणजे मला एक पार्सल आलं आणि मला माहीत नव्हतं की कुठलं पार्सल आलं आहे. त्याआधीच मी ऑलरेडी एक पार्सल रिसीव केलं होतं मीशोवरून, माझं जे मी सांगितलं होतं ते. आणि त्यानंतर मग मला माहीत नाही की नेमकं काय आलं. मग मी तर खूप हे होते की, पण त्यांनी सांगितलं की तुमच्याच नावाचं पार्सल आहे आणि कोणी काही म्हणलंसुद्धा नव्हतं की तुला पार्सल वगैरे EDC कुरिअरवरून आलं. तर मग मी नंतर पाहिलं ओपन करून, तर त्यामध्ये एक लेटर मिळालं, त्याच्यावरून कळालं की हे प्रदीपच्या ऑफिसचं आहे आणि त्यांनी माझ्या नावाचं पार्सल पाठवलं आहे. तर ते तुम्हाला दाखवते, गीतांजली म्हणून नाव दिसते, हे बघा उलटं दिसत असेल गीतांजलीना. आणि मी पण सरप्राईज झाले की त्यांच्या ऑफिसचं पार्सल मला कधीच आलं नाही, त्यांना आलेलं असेल तर मला कसं काय आलं. पण त्यांचं म्हणजे छान जे काही झाले त्याच्यामुळे त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की कोणत्या पण माणसाच्या मागे जसं स्त्रीचा हात असतो तर तसंच त्यामुळे त्यांनी मला पार्सल पाठवले आणि त्याच्यात सगळं तसं काही काही मेन्शन केलं आहे त्यांनी त्यांच्या कामासाठी. आणि असंच सपोर्ट वगैरे करत राहा, जे काय असेल ते सगळं दिले. आणि असं एक पार्सल होतं ते आम्ही पटकन ओपन केलं, कारण काय होतं मला माहीत नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ पण नाही बनवला. तर ही आहे पार्सल, हा बॉक्स दिला, ती त्याच्यामध्ये चॉकलेट खाती दाखव टिया. आणि हे सगळे चॉकलेट आले ते बघा असे मस्त असे आलमंडचे आणि टिया सगळे आलमंडचे छान आहेत मस्त, ब्रिटली छान छान. आवडले का तुला? ती आणि खूप खाल्ली. आणि चला आता सोसायटीमध्ये जाणार आहे थोडंसं. सकाळपासून सगळ्यांकडेच दिव्यांची रोषणाई जे काय असेल सजावट चालू असेल, प्रत्येक मंदिरामध्ये पण खूप छान छान केलेलं आहे. तसंच आता सोसायटीमध्ये पण आहे, तुम्ही तिथे जाणार आहे ते पण तुमच्यासोबत थोडंफार शेअर करेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर आज एका ठिकाणी हळदी कुंकूसुद्धा आहे, तर मग तिथलं पण मी जमलं तर मग थोडंसं शूट घेईन, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग अशीपासून टियाची घाई सुरू झाली आहे, पण आम्ही तयार होऊन बसलो आणि तेवढ्यात पार्सल आलं, त्यामुळे मग ते पार्सलच घेतलं. मग ते ओपन करणं हे त्याच्यामध्ये वेळ गेला.
ओपन कर लेने.
चलो.
ओपन करते.
हां ओपन करते, चलो.
ये ओपन करतो, ओपन.
हां ओपन, चलो चलो चलो.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र.
जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन.
आता आम्ही घरी आलो होतो आणि छान अशी शोभायात्रा तर झाली. त्यानंतर आता सुंदरकांड, हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र वगैरे जे काय आहे तर ते सगळे पठण चालू आहे तिथे. मला थोडासा स्वयंपाक करायचा, त्यामुळे मी घरी आले. पण आज एका ठिकाणी हळदी कुंकू पण आहे, तर तिकडे पण मी जाते आता. आमच्या इथेच आहे. टिया बेबी तर आमची तयारच असते नेहमीच. तर चला जाऊया, जाऊन येते मी तिकडे. चल. हळदी कुंकू आणि बोरनान करून नंतर मग आमच्या इथेच पलीकडच्या सोसायटीमध्ये रामाचा छान अशी प्राणप्रतिष्ठा केली होती, तर तिथं गेलो, तिथं दर्शन घेतलं. आणि इथे पण बघा खूप छान अशी सजावट केली होती, पूर्ण लायटिंग, असं वाटत होतं की दिवाळीच आहे. त्यासोबत इकडे गरबा डान्स पण चालू होता. आणि हे सगळं करून मग आम्ही तिथून निघालो. प्रसादसुद्धा होता, मस्त असे दर्शन घेतले. खूप छान वाटलं सगळ्या गोष्टी पाहून. आणि दिवस कसा गेला ना खरंच कळलं पण नाही. पूर्ण दिवसभर आनंद होता. आनंदही आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे असंच होतं सगळीकडे. एकदम प्रसन्न आणि रम्यमय वातावरण वाटत होतं.